केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याविरोधात आंबेडकरी चळवळीच्या वतीनं निदर्शने करून जाहीर निषेध नोंदवण्यात आलाय. या आंदोलनात आंबेडकरी पक्ष संघटना चळवळीचे वेगवेगळ्या आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. शहरातील क्रांती चौकामध्ये हे निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध करण्यात आला. नाशिकमधील लासलगाव देशांतर्गत कांद्याची मोठी आवक विक्रीसाठी दाखल होत असल्यानं लासलगाव बाजार समितीत गेल्या दहा दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावात पंचवीसशे रुपयांनी मोठी घसरण झाल्यामुळे कांद्याचे सरासरी बाजारभाव सोळाशे ते सतराशे रुपयांपर्यंत कोसळल्याने लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा उत्पादक शेतकरी संतप्त झाला असून कांद्याचे लिलाव बंद पडून आपला निषेध त्यांनी यावेळी व्यक्त केला.
या ठिकाणी गेल्या दहा दिवसापासून लासलगाव बाजार समिती समितीसह जिल्ह्यांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पाच हजार रुपये असलेला कांदा या ठिकाणी सतराशे ते अठराशे रुपये विकला जातोय. आज आपण बाजार समिती या ठिकाणी शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आंदोलन उभं केले गेलेलं आहे. या ठिकाणी केलेलं आंदोलन शासनानं जो काही दहा दिवसामध्ये मा कांदा विकला त्या कांद्याला पाच हजार रुपयाच्या पेक्षा कमी असलेल्या भावामध्ये दोन हजार रुपये अनुदान सरसकट अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावं आणि नाफेड आणि N C C P F या कंपन्या फार्मर्स प्रोड्युसर कंपन्यांच्या मार्फत जी खरेदी सुरू करताय, फक्त हे पुढाऱ्यांच्या ज्या कंपन्या आहे त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचं पोट भरण्यासाठी या कंपन्यांची निर्मिती केली गेलेली आहे. त्यांना या बाजार समितीमध्ये ख लिलावासाठी न उतरता त्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर याचं अनुदान सरसकट जमा करावं या मागणीसाठी आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि दोन दिवसामध्ये याचा निर्णय केंद्र शासनाने घ्यावा. याच्यापेक्षा बाजारभाव जर कमी झाले, रेल रोकोसारखे आणि जेल भरोसारखे आंदोलन शेतकऱ्यांना बरोबर घेऊन केले जातील याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे पंचवीस जानेवारीपर्यंत सरकारने मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला नाही तर पुन्हा आंतरवाली सराटी येथे सामूहिक आमरण उपोषणाला बसणार आहेत. तर यावरून ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी जरांगे पाटील उपोषणाला बसणार असतील तर आम्ही सुद्धा उपोषणाला बसू असा इशारा त्यांनी दिलाय.
आंतरवाली सराटीतच ते उपोषण करणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. येणाऱ्या काळात मराठा समाज जरांगेंच्या पाठीशी उभा राहिला तर याचा त्यांना मोठा फटका बसू शकतो, अशी प्रतिक्रिया ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी दिली आहे.
हा बघा, मनोज बरा जरांगे हा नौटंकी माणूस आहे. कुठतरी समाजाला भावनिक करायचं, रडून दाखवायचं, माझी तब्येत खराब होणार आहे, मी माझं मी असं राहणार नाही, निव्वळ समाजाची दिशाभूल करायची. खरं तर जरांगेने उपोषण करत राहिल्यामुळं समाजाचं हक्काचं ईडब्ल्यू एस आरक्षण गेल्यामुळं मराठा समाजाचं अतोनात नुकसान झालंय आणि पुन्हा त्यांनी पंचवीस तारीख जाहीर केली, परंतु मला वाटत नाही जरांगे उपोषणाला बसतील. जरांगेचं हे कुठेतरी धमकीवाजा अस्त्र आहे. परंतु जरांगेनी उपोषण सुरू जरी केलं आणि जरांगेच्या उपोषणाला पहिल्यासारखी प्रसिद्धी मिळणार नाही आणि समाज त्याला पाठिंबा देणार नाही. कारण की समाजाचं गेल्या पोलीस भरतीमध्ये असेल, मेडिकल भरतीमध्ये असेल आणि या नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये मराठा समाजाचं मोठं नुकसान झालं, हे सगळं मराठा समाजाला माहिती आहे. कारण मराठा समाज सुज्ञ आहे, मराठा समाज अनेक वर्षापासून या राज्याचा राज्यकर्ता समाज आहे आणि छोट्या छोट्या समाजाला सोबत घेऊन आजपर्यंत त्यांनी राज्य केलं. परंतु जरांगे नावाच्या फालतू आणि बालिश माणसाच्या नादी लागल्यामुळे मराठा समाजा हा विषयी छोट्या छोट्या समाजामध्ये अत्यंत गैरसमज निर्माण झाले आणि कुठेतरी दुजाभाव निर्माण या राज्यामध्ये झाला. आणि येणाऱ्या काळात मराठा समाजाला जर जरांगेच्या नादी लागलं तर नक्कीच येणार याच्यापेक्षा जास्त मोठा फटका बसू शकतो. त्यामुळं मराठा समाज जरांगेच्या आता येणाऱ्या काळात नादी लागेल असं मला वाटत नाही.
जर ते उपोषणाला बसले पंचवीस जानेवारीला, तुमची भूमिका काय असेल?
हे बघा, त्यांना उपोषणाला बसायचं स्वातंत्र्य आहे, त्यांनी बसावं आणि ते जर जरांगे उपोषणाला बसले तर आम्हाला सुद्धा जशास तसं उत्तर देण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. परंतु आता आमचा वेगळा प्लॅन असेल, कारण की आमच्या समन्वय समितीशी आमची चर्चा सुरू आहे. आम्ही चर्चा केल्याच्या नंतर आम्ही सुद्धा ठरवू. परंतु आमचा आता असा प्लॅन राहणार आहे की जरांगे जर उपोषणाला बसला, आंतरवाली सराटीत बसला, तर आम्ही सुद्धा आता आंतरवाली सराटीत आणि अगदी आंतरवाली सराटीतील जरांगेच्या पेंडॉलला पेंडॉल शेजारी लावून आम्ही उपोषणाला बसणार आहोत. कारण त्या आंतरवाली सराटीमध्ये सत्तर ऐंशी टक्के दलित मुस्लिम ओबीसी समाज आहे. गेल्या दीड वर्षापासून तो समाज अत्यंत अन्याय सहन करण्याचं काम करतो. कारण की जरांगेचं उपोषण सुरू असताना ज्या भागामध्ये ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण होतो, राज्यभरातून जरांगेची झुंडशाहीचे समर्थक तिथं येतात. तिथं शाळकरी मुलांना, शाळकरी मुलींना त्याचा त्रास होतो आणि गावातील मजूर वर्ग असतील या सर्वांना रस्त्याने जाताना त्रास होतो. त्यामुळे सर्व आमच्या ओबीसी दलित मुस्लिम बांधवांची इच्छा आहे की आता जरांगेचं आंदोलन तिथं झालं नाही पाहिजे. आणि जर जरांगे ऐकत नसेल आणि खरं तर मराठा समाजानेच आता जरांगेला आंतरवाली सराटीत उपोषण करू देऊ नये, परंतु जर करून दिलं तर नक्कीच येणाऱ्या काळात आम्ही सुद्धा आंतरवाली सराटीत जशास तसं उत्तर देण्यासाठी सज्ज आहोत. आणि कारण आता जरांगे आज संपलेला आहे, येणाऱ्या काळात जरांगेला जेलमध्ये जावं लागणार आहे. जरांगेचा पापाचा घडा भरलेला आहे, कारण जरांगे आता येणाऱ्या काळात संपुष्टात येणार आहे. जरांगेचं जरांगेची ड्युटी आता येणाऱ्या काळात बंद झालेली दिसल. जरांगेचे अनेक सहकारी तीनशे सातच्या गुन्ह्याखाली आता जेलमध्ये जाणार.